आज?
आता आपल्या शंकरपाळ्या तर झाल्या.
हां.
तर आता आपण करणार आहोत करंज्याचा.
बरं.
1 किलो करंज्याचा आपण आपल्या ह्याच्या बेसनाच्या करंज्या करणार आहोत यंदा. रव्याच्या नाही करणार आहोत.
ओके, म्हणजे
बेसनाच्या गणपतीमध्ये माझ्या आत्याने बेसनाच्या करंज्या केलेल्या, छान झालेल्या, म्हणून मला ते मी बेसनाच्या करंज्या कधी खात नव्हते. पण ते केल्यामुळे आवडले ते, बोले यंदा आपण बेसनचे करंजे करूया. आणि आपण त्यासाठी मी 1 किलो चणा डाळ घेतलेली. ती मी भाजून दळायला दिलेली. छानपैकी खमंग भाजलेली आणि दळायला दिलेली. ते 1 किलोचं हे पीठ आहे. चण्याच्या डाळीचं. खाली करा. किलो चण्याचं पीठ मी चण्याचं म्हणजे चण्याच्या डाळीचं म्हणजे चणे हे 1 किलो चण्याची डाळ भाजून त्याचं पीठ तयार केलं. घरघंटीवरून दळून आणलंय. एकदम मीडियम. किलो पिठी साखर घेतली. एवढी का पिठी साखर माका लागायची नाही, पण प्रमाणात किती चवीनुसार मी ती घेतलंय. आणि याच्यामध्ये मी वेलची आणि जायफळ आणि साखर टाकून हे बारीक करून घेतलंय. आणि खोबरं घेतलंय. तर खोबरं बारीक मिक्सरमध्ये लावून आता हे मस्त भाजून घ्यायचा.
तरी किती वेळ?
सुक्या खोबरं पटकन भाजता, करपवायचं नाही आता. 5 मिनिटात होता. आता एका दिवसात सगळं करूचा. तुमच्याकडे काय जण काय करतात माहिती आहे, चणे ते ह्याच्या जात्यावर भरडून करतात. पण आम्ही आयडिया दुसरी केले. आम्ही चण्याची डाळ भाजली आणि दळून आणलं.
ओके. आणि ह्याच्यानंतर पुढची प्रोसेसिंग काय असणार आहे?
आता हे सगळे हे सारण तयार करायचं आणि करंजे मैदो पीठ दळून ह्या करून ठेवायचा, मळून ठेवायचा.
ओके.
पीठ मळून घेऊ आता.
मी छानपैकी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि आता आपण पुढची भाजणी बघूया.
ते पण छान भाजून घेऊया. झालेले आहे. खोबरं जास्तच भाजलं ना ग?
घी आणलंयस ना?
हो, टाकू.
आत पहिला घी टाक.
आधी तूप टाकून घ्यायचा. चण्याच्या डाळीचं पीठ भाजून घ्यायचा.
मला वाटलं तो बिल्डर.
लाल होईपर्यंत भाजायचं ना?
हो.
कच्चा पण गेला पाहिजे ना बेसनचा. आधी भाजूनच दिलेले तरी पण.
तरी पण बेसन नाहीतर पोटात ह्या होत. काय होतं ग? काय होतं बेसनान ताई?
तर मंडळी, आता खसखस भाजून घेतले आणि त्यानंतर हे मनुके मी भाजून घेतलेले आणि आता सोनाली भाजते.
चारुळी.
सफेद तीळ भाजून घेते आणि सकाळपासून बसली ती. <laughs> आज तिचा रविवार असंच फुकट गेलाय, नाही तर आम्ही असतो आज मार्केटमध्ये. काय बोलते, बरोबर बोलतोय ना?
फुकट नाही, फराळ करण्यात गेलं माझा.
मग नाही नाही, फराळ करतोय पण जरा फिरली असतीस ना, फराळ नसता तर. काय बोलतेस?
हा.
तिला काय घ्यायला आवडत नाही पण फिरायला आवडतं मार्केटमध्ये. असं का ते मला नाही माहिती ना. दमलीस?
गरम होत.
ऑक्टोबर हिट पण चालू आहे आणि ती गॅससमोर सकाळपासून बसली. परत एकदा सांगतो, कसं वाटतं सोनाली?
फराळ खायला मजा येते ना.
बरं, म्हणजे आज सकाळचा आता नाश्ताच झाला समजायला नको.
दररोज सकाळ नाश्त्याला हेच खायचं, चकल्या, करंज्या,
नाही, चकल्या तर खाऊ चाय बरोबर, ते भारी वाटतात पण.
करंज्या, शंकरपाळ्या.
हो, असं बोलायला हरकत नाही, शंकरपाळ्या.
ह्या टायमी आम्हाला लेट झाला जरा, आता आमचा अगोदर होता.
आता अगोदरच केलं असतं ना.
परीच्या आजारपणामुळे डॉक्टरला पण बोनस द्यायला पाहिजे ना दिवाळीत, म्हणून आम्ही डॉक्टरला बोनस देऊन आम्ही सुरुवात केली.
हां हां, तर आम्ही करणार नव्हतोच. बरं. <laughs> तर ही भाजणी.
आता हे सर्व भाजून झालेला, आता हे सगळं थंड होऊन दे.
हां हां
मग त्याच्यानंतर आपण वेलची पूड आणि पिठी साखर टाकूया.
हां, ओके
त्यात असं गरमामध्ये टाकले ना अशी गट्टी होतली.
ओके. थोडी विश्रांती घेतो आता.
आता विश्रांती
जा फॅनवर बस जा.
जरा उठते.
दे हात दे.
स्वामी समर्थ.
तर मंडळी, हे मगाशी मिश्रण आपण घेतलेलं, भाजून घेतलेलं, आता थंड झालेलं आहे. आणि आता काय करणार सोनाली?
हे सर्व मिक्स करून घेतलंय आता मी.
ओके.
हे थंड झालं छानपैकी.
हां,
मग ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करणार.
बरं.
बरं बरं झालं.
तर आता आपण चाळणीच्या साहित्याने कडे आपण
पिठी साखर मिक्स करून घेऊया. पिठी साखर चाळून घ्यायची. हा, हे असे नाही तर हे असतात, हे खडे.
हां, खडे असतात त्यामध्ये.
<laughs> काही काही मध्ये चांगले असतात, काही काही मध्ये असे खडे असतात.
हां, बरं.
बाबा थांब, तिथं जाऊ नको बाबू, तेल आहे तिथं.
आंघोळ करते, आंघोळ थंड पाण्याने,
उद्या उठणं लावून कर. तुला मी बेसनाच
थंड पाण्याने आंघोळ कर.
आता ह्याच्यानंतर पुढे
डोक्यावरून नाही घालत.
डोक्यावरूनच घाल. ते हे घे हो कर.
मला नकोच नाही तो हे बघ.
स्वामींची नावं घे. सांगतेस ना.
यंदा बेसनचे करंजे, बेसनच्या डाळीचे करंजे.
हां. ओके. हां.
आम्ही आपल्या कोकणात काय करतात, चणे भरडून हे करतात ना ताई?
चण्याच्या डाळीचे करंजे. हो.
पण आम्ही काय केलं, डाळ भाजून दळाक दिलं, दळसून आम्ही आता बेसन आणून परत आता आम्ही पुढची रेसिपी आम्ही दाखवतलच हो, पण हे एक सॅम्पल तुमका दाखवतो.
बघा किती भारी आहे.
शॉर्टकट मारलो आम्ही.
होय.
म्हणून सांगतात ऑर्डर काय असात बेसनाच्या लाडवाचे, शंकरपाळ्याचे आमका सांगा, आम्ही करून देतलो. फक्त 8 दिवस आधी सांगा, पुढच्या वर्षी सांगा, आता होय तर आता पण.
बरं. <laughs> तर मंडळी, आम्ही सोनाली आणि मी आणि परी तिघं गेलेलो लोकमान्य नगरला. सकाळीच गेलेलो आणि पूर्ण संध्याकाळी 9 वाजले घरी येईपर्यंत. आणि तेव्हा दोन्ही पण व्हिडिओ बनवलेले आहेत, चकलीचे आणि करंजीचे. आपली चकली तर अपलोड केलेली आहे आणि करंजीचे व्हिडिओ बनायला खूप टाईम लागला. आणि सोनालीने प्रॉपर सांगितलं आहे सगळं किती साहित्य घ्यायचं किती, आणि भाजणी पण तिने व्यवस्थित दाखवलेली आहे. आणि मस्तपैकी आम्ही हसत खेळत मस्ती धमाल करत करंजी बनवली. मी पण जरा मदत केली त्यांना. परी पण अशी खेळत होती तिकडे. आणि भावाचा फोन आलेला, म्हणजे काकाच्या मुलाचा, तो पण बोलला की ये आपलं किल्ला बघायला. तो किल्ला बोलला आणि मग मला राहवलं नाही. हां, तो किल्ला बोलला आणि मला राहवलं नाही आणि किल्ला बघायला गेलो. आणि त्यांनी 7 जणांनी बांधलेत एकच किल्ला आणि खूप भारी बांधला आहे. आणि तो मी संध्याकाळी बघायला जाणार आहे आणि बघूया आपण किल्ला कसा बांधला आहे आणि त्यांच्याकडनं थोडीशी माहिती पण घेऊया किल्ल्याची. तर संध्याकाळी किल्ला बघायला जाऊया. तर मंडळी, हा आहे माझ्या सख्या काकाचा मुलगा आणि त्याला भेटायला आलेलो आणि त्याने मला किल्ला दाखवला आणि किल्ला पण खूप भारी वाटलं बघून आणि राहवलं नाही मला. तर मी त्या, तुझं नाव काय?
माझं नाव स्वरूप कदम.
आणि हा जो किल्ला आहे किती जणांनी बांधलाय?
आम्ही किमान 7-10 जण.
म्हणजे आणि किती दिवस लागले किल्ला बांधायला?
10 दिवस तरी लागले किमान.
ओके, 10 दिवस लागले. तर आपण आता स्टार्ट करूया आणि हा मला किल्ल्याची माहिती देणार आहे.
आम्ही ओंकार मित्रमंडळ आहे ना, मागच्या 7 ते 8 वर्षापासून किल्ले बांधण्याचे प्रयत्न करतो.
हां.
महाराजांचा इतिहास जपतो, महाराजांची संस्कृती जपतो. तर हा आमचा होता 8वं वर्ष. आम्हाला काहीतरी नवीन प्रयत्न करायचा होता, म्हणून आम्ही महाराजांचा पहिला किल्ला म्हणजेच तोरणा किल्ला बनवण्याचा प्रयत्न केला.
ओके.
तर तोरणा किल्ल्याचे वैशिष्ट्य बोलायला गेले तर तोरणा किल्ल्याला ना एक इंग्रज लेखक होता पहिल्याच्या काळात, जेम्स नाव होतं त्याचा.
ओके.
तो जेव्हा या किल्ल्याचा फेरफटका करताना ना, तो असे उपमा दिली होती की जर सिंहगड वाघाची गुहा आहे तर तोरणा किल्ला हा ईगल्स नेस्ट आहे, म्हणजेच गरुडाचे घरट आहे.
हां. ओके.
या किल्ल्याची उंची एवढी प्रचंड ना की याला प्रचंडगड असं नाव होतं. महाराजांनी तोरणागड द्यायच्या ना आधी. तर याची उंची किमान 4603 फूट आणि याचा विस्तार खूप लांबट आहे, म्हणून महाराजांनी याला राजधानी बनवायचा विचार केला होता.
ओके. ओके.
पण यावरती राहण्याची जागा, इकडनं हालचाल करणं खूप अवघड होतं, म्हणून हा किल्ला त्यांनी राजधानीसाठी प्लॅन कॅन्सल केला. आणि जर पुढे आपण आलो की याच्या इतिहासाबद्दल बोलायला गेलं, याचा इतिहास आहे 1300 शतकांपासून.
ओके.
हा बांधला कोणी, कधी बांधला, हा कोणाला माहिती.
तर याच्या इतिहासाची पहिली लिहिलेली म्हणजे आपल्याला पुराव्यासकट भेटतं ते बहमन राजवटीत.
ओके.
1470मध्ये जेव्हा बहमन राजवटीचा मालक मलिक अहमद यांनी हा किल्ला जिंकला व हा किल्ला त्याकडे किमान 1470 ते 1485 पर्यंत राहिला. पुढे मलिक अहमदने त्याच्या बहमन राजवटीचा विस्तार केला, विभाजन केले व बहमन राजवट वाटली गेली व मलिक अहमदने त्याची वेगळी राजवट निर्माण केली की निजामशाही. ते निजामशाही तयार केली व पुढील 10 वर्षात निजामशाही नष्ट झाली. म्हणजेच 1900, सॉरी, 1490मध्ये निजामशाही नष्ट झाली. तर पुढे हा आला आदिलशाहीकडे. आदिलशाहीकडे हा किल्ला खूप वर्ष राहिला. खूप वर्ष त्यांनी हा किल्ला वरती राज्य केलं. पुढे जाऊन या सह्याद्री पर्वत रांगात एक मोठा राजा जन्मला एका वाघिणीच्या पोटात.
ओके.
शिवनेरी किल्ल्यावरती त्याचा जन्म झाला व त्यांनी हा किल्ल्याला काबीज केले त्याच्या 16 वर्षात. म्हणजेच आपल्याला या किल्ल्याचे ट्रॅक करायचं आहे तर हा किल्ला स्थित आहे पुण्याच्या राजगड तालुक्यात व वेल्हे गाव आहे. वेल्हे गावापासून आपण ट्रॅक सुरू करतो. तिकडनं आपण गावाच्या पायथ्यापासून वरती येतो.
ओके.
तिकडे आपल्याला बिना दरवाजा भेटतो. बिना दरवाजा आणि वरती त्या किल्ल्याचा महादरवाजा म्हणजेच कोटी दरवाजा. या किल्ल्यात आपण बांधकाम बघितल्या यांचं की हे दरवाजे खूप वेगळे वाटतात. हे पौराणिक काळाची बनवण्याची टेक्निक आहे, म्हणजेच गोमुख दरवाजा.
ओके.
यांचे हे बघायला गेलो की आपण एंट्री केली इकडे, पहिल्याच्या काळी दरवाजे तोडायचे कसे की लाकडाचे असे खांद्यावरती घ्यायचे मोठा तुकडा व असे आपटायचे दरवाजावरती.
ओके.
तर तिकडे ना अशी म्हणजे त्यांना रेस्ट घ्यायला जागा नाही भेटायची, त्यांना स्टार्ट घ्यायला जागा नाही भेटायची, म्हणून असा दरवाजा असायचा. इकडनं आपल्याला आता आपल्याला दिसते, इथे असते तोरणेश्वर मंदिर. इथे
हे आहे ना तोरणेश्वर मंदिर?
शिव मंदिर आहे या किल्ल्याचं. आणि इकडे आलो की आपल्याला दोन तळे दिसतात. मग इकडे आलो की आपल्याला तोरणजाई मेंगाई देवी मंदिर दिसतं.
ओके.
हा या किल्ल्याची सगळ्यात जुनी वास्तू आहे, सगळ्यात ओल्ड वास्तू. आणि इकडनं पुढे आलो की आपल्याला देवी मंदिर दिसते. हे दोन पिलर तुम्ही नोटीस करू शकता. तर हे आहे महाराजांच्या काळी एक कॉन्सेप्ट होता की जर कुठल्या मावळ्याला वीर मरण भेटलं तर तिच्या नावाची एक शिला बांधायची, त्या नावाचा एक पुतळा बांधायचा असा.
ओके.
त्याला वीर शिला नाव दिलं. आणि ज्यांची बायको तशी त्यांचे नवरे मेल्यामुळे जे विधवा व्हायचे त्यांच्यासाठी सतीशिला बनवायची. इकडनं पुढे आल्यावर आपल्याला दिसतं लक्कडखाना. इथे लाकडं स्टोअर केले जायचे.
हे ना? ओके.
आणि इकडनं आपल्याला पुढे कोडक टाकी भेटते. 24 तास थंड पाणी असतं किल्ल्यावरती. इकडनं आपण इथं आलो तर आपल्याला दिसतं झुंजार माची व्ह्यू पॉईंट. इकडनं जर आपण खालती बघितलं तर एक चौथीच्या पुस्तकाकडे लक्ष दिलं तर आपण एक तोरणा किल्ल्याचा पहिला फोटो यायचा. तर ही तीच माची, झुंजार माची.
ओके.
याची बिल्ड अजून तशी स्ट्रॉंग आहे. जर इकडनं आपण उभं राहून बघितलं तर तिकडे राजगड दिसेल. तर राजगडवरनं एक ते मशाल पेटवली आणि जर त्यांनी मशाली इकडनं बघितलं तर मशालीची पेटलेली ज्योत अजून तशी दिसणार. इकडनं आलं तर आपल्याला एक गेट आहे, इकडनं चोर दरवाजा येतो. इकडे एवढा पॅसेज होता, तो तुटला तसा. एक पॅसेज होता, तिकडे मावळे लपू शकतात. आणि जर अजून पुढे हल्ला आला तर इकडनं उतरू शकता डोंगरावर. इकडे एक तळे आहे पाण्याचे, जे इकडे शिपाई ते सुरक्षेसाठी असायचे त्यासाठी. इकडनं आपण पुढे आलो, हा या किल्ल्यावर येण्याचा दुसरा रस्ता आहे. आणि हा भगत दरवाजा.
हा का?
आणि इकडनं एक आपल्याला टाकाही दिसतं. पुढे आलो की आपल्याला बुधळ भेटतं. हा एक दगडाचा मोठा पीस, त्याला बोलतात बुधळ. आणि इकडनं आपण आलो तर आपल्याला गेट दिसतो. हा या किल्ल्यावर येण्याचा तिसरा रस्ता आहे. इकडनं आपण सुरू करतो, म्हणजे चित्ता दरवाजाकडे पोहोचतो. चित्ता दरवाजा वांजाई दरवाजाकडे पोहोचतो. मग पुढे आपल्याला दिसतं हा डोंगर. हा किल्ल्याच्या वरती डोंगर आहे, याचं नाव आहे विशाळा माची. जर आपण याच्या भांड्याला उलटा ठेवला तर जसा आकार तयार होईल तसा त्या माचीचा आकार आहे. इकडनं आपल्याला पुढे आलो की तळा दिसतो आणि तो जो बुरुज आहे आणि तिकडे तो आपल्याला बुरुज दिसतोय, तो आहे रडतोंडी बुरुज. तिकडनं जर आपण ट्रॅकिंग सुरू केली तर आपण डायरेक्ट राजगडापर्यंत पोहोचणार.
ओके.
असेच काही शब्द बोलून माझी माहिती संपवतो. जय शिवराय.
तू चांगली माहिती दिलीस आणि मला सांग आता ह्या किल्ल्याला कितवा प्राईज भेटला?
पहिला.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणजे आमचा जे विभाग आहे, विभाग 13, त्यात आम्हाला पहिला भेटला आहे. अजून ठाण्याचे, ऑल ओव्हर ठाण्याचे जे आहेत प्रायजेस ते याचे बाकी आहेत.
ओके ओके, thank you हा चांगली माहिती दिल्याबद्दल. आणि तुझं पण, तुझ्या सगळ्या टीमला पण thank you.